नागपूर हिंसाचार प्रकरणात मोठा खुलासा झाला असून शहरात पाच एफ आय आर दाखल झाल्या. पोलीस तपासात नव्या धक्कादायक गोष्टीही उघडकीस आल्या. पोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना सुनियोजित कट असल्याचा संशय असून हंसापुरी भागातील हिंसाचाराचा तपास सुरू आहे. नागपूरमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर शहरात पाच वेगवेगळ्या एफ आय आर दाखल करण्यात आल्या असून पोलिसांच्या तपासादरम्यान काही धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. नागपूर पोलीस आयुक्तांनी सांगितले की हिंसाचाराची सुरुवात जिथून झाली तो एक सुनियोजित कट असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र अधिकृत तपासासाठी पोलीस व्हिडिओ फुटेजच्या आधारे हंसापुरी परिसरातील घटनाचा बारकाईने तपास करत आहेत. दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून महाल आणि परिसरात लागू करण्यात आलेल्या कर्फ्यूमुळे व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे आणि स्थानिक व्यापाऱ्यांनी प्रशासनाकडे कर्फ्यू हटवण्याची मागणी केली आहे. यावर पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे की परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आल्यानंतरच कर्फ्यू हटवण्याचा निर्णय घेतला जाईल. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
मी सगळे भागात जातोय, जे अफेक्टेड एरियाज होते स्पेशली ते आमचे फोकसमध्ये होते, जसं अ, तहसील पोलीस स्टेशनची हद्दीमधले एरियाज, तसेच आपला कोतवालीचे जे एरियामध्ये आहे ते सगळे आम्ही फिरतोय. आमचे सगळे अधिकारी जात आहे, एक ते असेसमेंट घेतोय की सध्या लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन कशी आहे, दुसरा आता सध्या कर्फ्यू व्यवस्थितपणे चालू आहे की नाही, आणि तिसरा जे आरोपी होते ते अटक होत आहे की नाही. आता सकाळपासूनही आपण अम, आठ दहा लोक ताब्यात घेतलेले आहे आणि ते आमची पुढची प्रक्रिया चालू आहे. अ, आणि याच्यात जे जे अ, याच्याशी निगडीत आहे ते आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आमचे जे सायबर सेल आहे तो पॅरलली त्याचे काम चालू आहे, त्याच्यात अ, म, ही अजून केसेस दाखल होणार आहे. तर हे जे केसेस दाखल करण्याची ज्यांनी अ, अ, इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते अ, जे बाहेरून म्हणजे पोस्ट करण्यात आलेले त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ॲक्शन घेतोय.
सर, कर्फ्यू में ढिलाई मिलेगी?
एकूण किती किती जणांना ताब्यात घेतलं?
कर्फ्यू में ढिलाई?
आधी पन्नास घेतले होते आणि आता काही नव्याने घेतले.
जसे पन्नास अगोदर होते, त्याशिवाय त्याच्यानंतर त्याच्यात सात मायनर पण होते आणि त्याशिवाय आता आतापर्यंत जवळपास आठ एक लोक आपण अ, ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्याबद्दल पुढची कारवाई आता चालू आहे.
पण फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे. फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे तुमच्याकडनं, त्याबद्दल तो स्पष्ट.
मी बोललोय तुम्हाला, हे अगोदरही बोललोय की तो एक आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या आणि त्याचे जे रोल आहे ते आपण खंगाळतो आहे. कुठे त्याच्या अजून अ, काय काय त्याचा रोल होता, कारण तो ब- दोन्ही स्पॉटवर होता, त्या अनुषंगाने त्याचा रोल दिसतो आहे याच्यात आणि त्यांनी ज्या ज्या प्रमाणे तो बोललेला आहे त्या त्याप्रमाणे प्रमाणे आपण त्याच्या इतरांसोबत संभाषण, त्याच्या स्वतःचे बोलणे आणि त्याचे बद- नंतर जे क- त्यांनी जे कृत्य जे झालेले आहे ते सगळं आपण लिंक करतो.
सर, आता हा जो आरोपी
एफ I R मध्ये एफ I R मध्ये उल्लेख आहे की त्यानेच अ, लोकांचे माथे भडकवले. एफ I R मध्ये तसा
ते मी तेच सांगतो ना, तुम्ही तेच प्रश्न विचारता अजून.
Sir,
Sir, F I R, C D R C D R काढण्यात आलेल्या अनेक लोकांचे, त्यामधून काही पुढे येते आहे का?
सर, फहीम खान हा
सीडीआर, जो सीडीआर आहे ते सीडीआर आणि इतर आता मी सगळी गोष्टी असं सा- सांगणार नाही. ते आमच्या इन्व्हेस्टिगेशनचे जे जे भाग असतात, जे सेक्शन्स लावले गेले पाहिजे, हे सगळं त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
सर, दोन गोष्टी सर, दोन गोष्टी. फहीम खान हा यशोधरा नगरमध्ये चा रहिवासी आहे. यशोधरा नगरवरून तो ऑल the way गणेशपेठला आला. तो सकाळ दुपारच्या आंदोलनात पण होता का, संध्याकाळच्या आंदोलनात पण होता का? आणि तो यशोधरा नगरला राहतो आणि त्याचा काही व्यवसाय अ, मोमीनपुऱ्याला आहे का?
बघा, हे जे आहे तुम्ही जे माहिती दिले हे सगळ्यांना माहिती आहे. तो कुठला राहणार आहे त्याच्या ह्याच्यात पण आलेलं आहे. तर त्याच्या जसं मी सांगितलं, रोल त्याच्या आपण पाहतो आहे आणि त्या आधारावर आमचं
कर्फ्यू मधनं रिलीफ मिळणे शक्य नाही, कारण की पुढे सणासुदीचे दिवस आहे.
रिलीफ देण्यात येईल ना. जसे जसे आता आज आम्ही डिसाईड करणार आहे, आमची मीटिंग चालू आहे, परत आम्ही सगळ्यांची मीटिंग घेणार आहे आता आणि मीटिंग नंतर आम्ही डिसाईड करू कोणते भागात आपल्याला सूट द्यायची आहे, किती तासाची सूट द्यायची आहे, हे आम्ही करणार.